हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, तुमच्यासाठी आणखी एक अ, नवीन प्रकारचं गणित. ल- तो प्रश्न असा आहे, प्रथम पंचवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे असं विचारलेलं आहे. तर अ, प्रथम नैसर्गिक संख्यांची बेरीज असं जर विचारलं तर पहा मित्रांनो, पहिले आपण ते सूत्र मांडून घेऊया. सूत्र आहे पहिली नैसर्गिक संख्या प्लस शेवटची नैसर्गिक संख्या, भागाकारामध्ये दोन घ्या आणि एकूण नैसर्गिक संख्या. अशा प्रकारे हे सूत्र मांडायचं आहे. फारच सोपं आहे. तुम्हाला इंग्लिशमध्ये जर सूत्र पाठ करून घ्यायचं असेल तो असं आहे, first number plus last number divided by two into total number. इंग्लिशचं सूत्र तर सगळ्यात सोपं आहे. हे जरी पाठ झालं तरीही खूप छान. मराठीचंच पाठ करावं असं काही नाही, फक्त मांडणी करता आली पाहिजे. तर मग यामध्ये फर्स्ट नंबर आहे. आता इथे प्रथम पंचवीस नैसर्गिक संख्या म्हटलं की त्याची सुरुवात एकापासूनच होत असते, म्हणून पहिली नैसर्गिक संख्या आहे प्लस सॉरी वन प्लस शेवटची नैसर्गिक संख्या आहे पंचवीस, भागाकारामध्ये दोन घ्या, गुणाकारामध्ये एकूण नैसर्गिक संख्या ह्या सगळ्या पंचवीसच आहेत. त्यानंतर आपल्याला मांडायचं आहे की ह्यांची प्लस करून घ्या, पंचवीस आणि एक सव्वीस होतात, सव्वीस भागाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये पंचवीस घ्या आणि बे एक बे बे तेरा सव्वीस म्हणजे तेरा दोन्ही सव्वीस येतात, तेरा गुणाकारामध्ये पंचवीस येते, इथपर्यंत आलेलं आहे आपण. त्यानंतर तेरा आणि पंचवीसचा गुणाकार घ्या, पंचवीस गुणाकारामध्ये तेरा करा इकडे, तेरा पंचे पासष्ट शिला पाच हच्चाले सहा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस, बत्तीस येतात, म्हणजेच तीनशे पंचवीस येतं इथे. तर याचं उत्तर येतं टोटल तीनशे पंचवीस. अशा प्रकारे ह्या पंचवीस प्रथम पंचवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज ही तीनशे पंचवीस आहे. इथे आपलं उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही गणित करू शकता. आणि मी तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आज दसरा आहे, परंतु तरीही आपले हे सर्व पारंपरिक सण करत असतानासुद्धा तुमच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवत जा आणि तुम्ही त्याला लाईक पण करत जा. Thank you. Good bye.